आज 12 डिसेंबर, आज ईव्हीएम मशीनच्या समर्थनासाठी नवे नव्हे तर लोकशाहीचं प्रतीक असणाऱ्या आणि लोकशाही बळकट करणाऱ्या भारतीय निवडणूक व्यवस्थेत ईव्हीएमचा जो रोल आहे तो जनतेसमोर पुन्हा एकदा आणण्यासाठी ईव्हीएम समर्थनार्थ ईव्हीएम मशीन जय जयकार उत्सवाचं आयोजन बारामतीच्या भिगवण चौकात आम्ही केलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि कार्यकर्त्याच्या वतीने केलं. खरं तर हा हेतूच आहे की गेल्या काही दिवसांपासून विधानसभेच्या निकालानंतर राज्यात, महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी, नवे नव्हे तर काही नतभ्रष्ट मंडळी, लोकशाही ज्यांना धोक्यात घालायची अशा मंडळींनी नेरेटिव्ह चुकीचा सेट करायचा प्रयत्न केला. यांनी असा प्रयत्न केला की हे बोगस मतदान केलेलं आहे वगैरे वगैरे, ईव्हीएम बद्दल शंका व्यक्त केल्या. परंतु काँग्रेसच्या सरकारच्या काळात 1999 ला ईव्हीएमचा वापर झाला आणि ईव्हीएमचा वापर झाल्याबरोबर अटलजींचं सरकार या भारतामध्ये आलेलं होतं. 2004 आणि 9 साली ईव्हीएमच्याच माध्यमातून मनमोहन सिंग सरकार आलं. त्या सरकारमध्ये पवार साहेब आपण स्वतः मंत्री म्हणून काम केलं. त्या काळात आपण ईव्हीएम वर काहीच बोलला नाही आणि आज आपण मात्र ज्यावेळी पराभव पाहिला, आपली मुलगी 1.5 लाखांनी निवडून आली, पुतण्या 1200 मतांनी निवडून आला, त्याबद्दल ईव्हीएम चांगला आहे. परंतु भाजपला आणि महायुतीच्या माध्यमातून मिळालेलं मोठं यश आपल्या डोळ्यात खपलं आणि आपण ईव्हीएमच्या बाबतीत एक चुकीचं आंदोलन उभं करण्याचं षडयंत्र मारकडवाडी सारख्या आमच्या पाहुण्या गावातून सुरुवात केली. महाराष्ट्रात चुकीचा संदेश हा जो आपण देत आहात तो वेळीच जर दुरुस्त केला नाही तर महाराष्ट्रात उग्र स्वरूपात ईव्हीएम मशीन जय जयकार उत्सव साजरे करू. आणि आज 12 डिसेंबर आपणाला मी वाढदिवसाच्या तर शुभेच्छा देतोच देतो, परंतु वय 84-85 वय आपला झालेला आहे, आपण ज्येष्ठ आहात. आपल्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना आमच्यासारख्या मनात प्रचंड आदर आहे. त्यामुळे आपण वयाची भान राखून आणि खरं तर कार्यकर्त्याच्या भावना ओळखून आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा मॅन्डेट ओळखून राजकारणातून निवृत्ती होण्याचा एक चांगला मेसेज आज महाराष्ट्रात आपण देऊ शकता. तो जर आपण दिला तर महाराष्ट्रातल्या सामान्य कार्यकर्त्याला देखील एक कळेल की पवार साहेब खरं तर एक विचारावर, विचारधारेवर काम करतात. आपण सत्तेत चिटकून राहिला तर पुढच्या पिढीला सत्ता दिली नाही, ट्रान्सफर केली नाही तर जनता याच पद्धतीने सत्ता हिसकावून घेईल. आणि म्हणून आपल्याला तुम्ही शुभेच्छा देतोच. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंना देखील आज मी त्यांच्या जयंती प्रित्यर्थ शुभेच्छा देतो. हे आंदोलन आम्ही जर विरोधी पक्षांनी नेरेटिव्ह चुकीचा आणायचा प्रयत्न केला, नाना पटोले, uddhav thackeray आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या तिघांनाही आम्ही या पद्धतीने सूचना वजा इशारा देत आहोत. ही सुरुवात बारामतीतून झाली. पुढचं आंदोलन जर आपण थांबला नाहीत, मारकडवाडीच्या माध्यमातून देशात चुकीचा पायंडा पाडायचा प्रयत्न केला तर याच बारामतीमध्ये आम्ही उग्र स्वरूपाचं मोठं आंदोलन उभं करू. ईव्हीएमची ताकद काय असती, लोकशाही जी ईव्हीएमच्या माध्यमातून जनतेने जे मत दिलेलं आहे ते या बारामतीत मधून आम्ही आंदोलनाच्या स्वरूपात दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढाच मी इशारा देतो.